आंध्र प्रदेशमधील तिरुपती बालाजी मंदिर भाविकांचे आराध्य दैवत. तिरुपती बालाजी म्हणजे साक्षात भगवान विष्णूचा अवतार. तिरुपती बालाजी हे भगवान विष्णूचे रूप असल्याने भगवान व्यंकटेश्वरला समर्पित एक अत्यंत आदरणीय हिंदू तीर्थक्षेत्र म्हणून प्रसिद्ध, पूर्ण भारतात प्रसिद्ध आहे. तिरुपतीला जाऊन बालाजीचे दर्शन घ्यावे अशी देशभरातील लाखो भाविकांची इच्छा असते. दररोज देशाच्या कानाकोपऱ्यातून हजारो भाविक तिरुपतीला जाऊन बालाजीचे दर्शन घेतात. खास करून हिवाळ्याच्या आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तिरुपतीकडे जाणाऱ्या भाविकांचा ओघ कायमच मोठा असतो. आज पवित्र मंदिरात चेंगराचेंगरीची घटना समोर आली आहे. दुर्दैवी यात 6 भाविकांचा आपला जीव गमवावा लागला. बालाजी मंदिरात ही चेंगराचेंगरी नेमकी कशी झाली, मंदिर प्रशासन नेमके कुठे कमी पडले याची A to Z कहाणी. हॅलो मित्रांनो, मी सुनील, तुम्ही बघताय काहीतरी वेगळे. नेमके काय झाले एकदा बघूया. तिरुपती देवस्थानमध्ये दरवर्षी व्यंकट एकादशीनिमित्त महोत्सव आयोजन केला जातो. 9 जानेवारीच्या रोजी या महोत्सवासाठी देवस्थानकडे भाविकांची दरवर्षीसाठी टोकन वितरण कार्यक्रम होता. त्यासाठी देवस्थानकडून स्वतंत्र काउंटरची व्यवस्था देखील करण्यात आली होती. यशस्वी टोकन घेण्यासाठी 8 केंद्र स्थापन करण्यात आली होती. तसेच या 8 केंद्रस्थानावर 90 काउंटर बनवण्यात आले होते. तर ही टोकन घेण्यासाठी भाविकांची लांबच लांब रांगा लागल्या होत्या. तसेच ते काउंटर बैरागी पट्टे भागातील MGM हायस्कूलमध्ये उभारण्यात आले होते. विष्णू निवास मंदिराजवळ हे काउंटर उभे होते. बुधवारी सायंकाळपासून या काउंटरवर टोकन घेण्यासाठी भाविकांची गर्दी केली होती. सायंकाळी पर्यंत गर्दी मोठ्या प्रमाणात वाढली होती. ही भाविकांमध्ये टोकन घेण्यासाठी धक्काबुक्की झाल्याचे दिसून आले. अलीकडील ही गर्दी नियंत्रण करण्यासाठी गेट काही काळ बंद देखील ठेवण्यात आला होता. आता एका महिलेची अचानक अवस्था बिघडली वाटू लागली. त्यामुळे सादर महिलेला बाहेर जाण्यासाठी रस्ता करून देण्यासाठी गेट उघडण्यात आला. पण नेमके त्याच वेळी गेट बाहेर उभे असलेले सर्व बाईक एकाच वेळी आत शिरण्याचा प्रयत्न करू लागले. यातूनच तिथे गडबड झाली आणि चेंगराचेंगरीचा प्रकार उघडकीस आला. या चेंगराचेंगरीत आतापर्यंत 6 जणांचा मृत्यू झालाय तर अनेक जण जखमी झालेत. घटनेतील व्हिडिओ ही आता समोर आलेले आहेत, ज्यामध्ये पोलीस कर्मचारी मदत आणि बचाव कार्य करताना दिसत आहेत. अपघातानंतर 40 जखमी. घटनेनंतर आंध्र प्रदेशाचे मुख्यमंत्री एन. चंद्रबाबू नायडू यांनी दुःख व्यक्त केले की, मी वरिष्ठ अधिकाऱ्यांना सतत संपर्कामध्ये आहे. जखमी मी चांगले वैज्ञानिक उपचार देण्याचे निर्देश अधिकाऱ्यांना देण्यात आले आहेत, असेही चंद्रबाबू नायडू यांनी म्हटले आहे. दुसरीकडे चेंगराचेंगरीची घटना आणि त्यात झालेला मृत्यू दुर्दैवी असल्याचे म्हटले की DB बोर्डाचे सदस्य भानुप्रकाश यांनी भगवान व्यंकटेश्वराच्या भक्तांची त्याबद्दल माफी मागितली आहे. माजी मुख्यमंत्री YSRCP अध्यक्ष YS Jaganmohan Reddy यांनी सुद्धा चेंगराचेंगरीच्या घटनेवर शोक व्यक्त करताना त्यांच्या मृत्यूच्या कुटुंबियांना तीव्र संवेदना व्यक्त केल्या आहेत. जखमींना सर्वोत्तम वैद्यकीय सेवा मिळावी यासाठी सरकारला आवाहन देखील केले. या चेंगराचेंगरीच्या दरम्यान घटनास्थळी उपस्थित असलेल्या वैकुंठ दर्शनात दरवर्षी 10 दिवसात खुले असते. या काळामध्ये लाखो भाविक दर्शनासाठी येत असतात. गेल्या वर्षी सुमारे 7 लाख भाविक मंदिराला भेट दिली होती. यावर्षी गर्दी वाढण्याची शक्यता आहे. त्या मंदिर प्रशासनाने सुविधा उभारल्या होत्या, मात्र त्या सर्व सिस्टम फेल गेल्या. चेंगराचेंगरीच्या घटनेने तिरुपती बालाजी देवस्थान नाचक्की झाली आहे. यापूर्वी सुद्धा तिरुपती बालाजी मंदिरात मिळणाऱ्या प्रसादात लाडू, प्राण्यांची चरबी आणि माशांचे तेल वापर करण्यात येतो असा आरोप देखील करण्यात आला होता. तेव्हाही संपूर्ण भारत देशभरातून एकच खळबळ उडाली होती. तर आता चेंगराचेंगरीची घटना तिरुपती बालाजी मंदिर पुन्हा एकदा चर्चेत आले. बाकी तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा.